नमस्कार, Purandar Reporter मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण Baramati तालुक्यातील करंजेपूल या ठिकाणी, करंजेपूल या ठिकाणी दर मंगळवारी, आठवड्याच्या मंगळवारी येथे तरकारीचा बाजार भरवला जातो. परंतु आता पाऊस चालू आहे आणि याच ठिकाणी, या बाजाराच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चिखल साचलेला आपल्याला दिसत आहे. या चिखलामध्ये शेतकरी आपला माल कसा विकणार आणि ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे की या ठिकाणी आता आपण Baramati तालुक्यातील काही बाजारपेठ पाहतो की त्या ठिकाणी सिमेंटचे कट्टे उभारलेले आहेत, परंतु या ठिकाणी मात्र आता पाण्याचे डबके साचलेले आहेत. आता आपण पाहतोय या ठिकाणी शेतकरी आपला माल घेऊन आलेले आहेत, परंतु त्यांना बसायला जागा नसल्यामुळे येथे शेतकरी आता आडोशाला गेलेले दिसत आहेत. त्यांना इथे बसण्याची व्यवस्था व्हावी किंवा या ठिकाणी सिमेंटचे कट्टे असावेत. याच ठिकाणी समोरच्या बाजूला आपण पाहतोय थोडेसे तळवट उभे करून त्यांनी आपला बाजाराचा माल मांडलेला दिसत आहे. शेतकऱ्यांनी बाजार करायचा कसा हा प्रश्न शेतकऱ्यांच्या पुढे याबरोबर येणाऱ्या गिरायकांना देखील पडलेला आहे. काही शेतकरी येत आलेले आहेत, माल घेऊन आलेले आहेत विक्रीसाठी, त्यांच्याकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत आपण जाणून घेणार आहोत. काय नाव आपलं?
मनोज भरत कोरडे.
काय आणलंय आपण विकायला?
कोबीन कारला आणलं.
काय वाटतंय आता इथं चिखल झालाय?
चिखल झाल्यामुळे बसायला जागा नाही व्यापाऱ्यांना, त्याच्यामुळे माल कोण जास्त खरेदी करत नाही.
बर बर बर.
आता ही बांधून माघारी चालवलं.
आता माघारी चालवले ते.
माघारी चालवलं.
काय करायचं?
हा?
काय करायचं आता? हो का, दोडका आणला या दोडका आणला तरी मग कोण गिऱ्हाईक लागाना त्याला, काही बसाय उभं राहायला जागा नाही ती. तुमचे म्हणजे कसं बाजार समितीवर आपले एक कट्टा बांधावी, काय कट्टा बांधा तर माणसाला उभं राहण्याची सोय होईल, काय म्हणायचं तुम्हाला. त्यामुळं मग लोकांनी माघारी चालवले.
पावसात समजे शेतकरी परत पावसात समजीच शेतकरी परत चालल्यात ना.
काय होय ना?
माणूस इथं म्हणजे मानायला जागाच नाही, पाणी आहे ना.
काय जागा नाही.
हा, असं आहे ना.
काय अपेक्षा आहे आपल्या ग्रामपंचायत प्रशासनाकडून, काय अपेक्षा आहे?
त्यांनी कट बांधून द्यावं,
कट्टे बांधावत, कट्टे पण बांधावत ना.
बरोबर
बाजार
हा, बाजारात मुरुम टाकाव म्हणजे शेतकऱ्याला बसता येईल.
बरोबर.
काहीतरी सुविधा केली पाहिजे, काहीतरी सुविधा केली पाहिजे बाजार समितीने.
हा.
बाबा, काय नाव आहे आपलं?
दशरथ मानसिंग सावंत.
काय आणलं होतं विकायला?
वांगी.
बर, काय आता काय वांग्याचं काय मार्केट आहे?
वांग्याला कोणी 50 रुपये सुद्धा कॅरेट घेणार.
कशामुळे?
का तर पावसामुळं.
बर बर बर. म्हणजे व्यापारीच आले नाही,
पावसा व्यापारीच कमी आहे.
काय वाटतंय तुम्हाला, पाऊस पडतोय आता?
आता काय पावसामुळे व्यापारी बी नाहीत आणि माल आहे त्याला मालाला गिरायक नाही, तर शेतकरी येऊन सगळे थांबलेत.
बर.
पर्याय नाही, पाऊस उघडल्याशिवाय पर्याय नाही.
काय वाटतंय आता चिखल झालाय सगळा बाजार,
नाही आता रोडला सगळे लोक बसणार ना, पर्याय काय
रोडला धोकादायक आहे की तसं?
आहे धोकादायक, पण आता काय एवढं करावंच लागेल.
नाही, कसं आहे, जागा बाजारासाठी व्यापाऱ्यांना बसायची ते ग्रामपंचायतनी व्यवस्था केली पाहिजे.
बरोबर.
मग ती महत्वाचा विषय. माल विकले जाणार आहे, पण ते चिखल झाला, ही बसणार कुठं?
बरोबर.
हा विषय महत्वाचा आहे. नाही तर 1000-1100ला कॅरेट जायचं, आज रोजी 50ला विचारणार.
बरोबर.
म्हणजे हा विषय ग्रामपंचायतने ध्यानात घेतला पाहिजे. हे लोक लांबून येतात, मग ह्याच्याकरता काहीतरी त्यांनी सुविधा केली पाहिजे.
गेले 2 दिवस या ठिकाणी संततधार पाऊस पडत असल्यामुळे या बाजाराच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे, चिखलाचं चिखल झालेला आहे. यामुळे येथील शेतकऱ्यांची व व्यापाऱ्यांची अशी मागणी आहे की या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनाने सिमेंटचे कट्टे बसवावेत आणि बाजारकरांना सोय उपलब्ध करून द्यावी. Purandar Reporterसाठी मी विजय लकडे, सोमेश्वर.